तर तो माझा एक खूप आवडता रूट आहे, तो म्हणजे जव्हार मार्गे. म्हणजे आपण ह्या मार्गे त्र्यंबकेश्वरला येऊ शकतो, पण एक आपण पाठीमागचा रस्ता असं त्याला म्हणू शकतो. तर जव्हार मार्गे जी कनेक्टिव्हिटी आहे ती खूप सुंदर आहे. म्हणजे तिथं तो जो अ, खोडाळाचा मोखाड्याचा जो घाट आहे आणि ती सर्व जी डोंगररांगा जी आहे, तो प्रवास इतका सुंदर आणि नयनरम्य होतो. आता त्या रस्त्याचं या कुंभमेळ्याच्या सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने अ, रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे तो सुद्धा रस्ता, तो जो प्रवास आहे तो सुपरफास्ट होईल. त्यामुळे तुम्ही जर का तुम्हाला जर का कसारा मार्गे किंवा इगतपुरी मार्गे जर का यायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही त्या मार्गे सुद्धा प्रवास करू शकता. म्हणजे त्या भागात बेसिकली जाणाऱ्या कोणत्या असतात, मुंबई भागात जाणाऱ्या फार गाड्या कमी असतात. मग त्या भागात जाणाऱ्या गाड्या कोणत्या असतात, तर डहाणू, वाडा, पालघर, जव्हार या भागात जाणाऱ्या त्यांच्यासाठी ती कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे.
अच्छा.
आणि त्याही पलीकडे सांगेल की केंद्रशासित प्रदेश जी आहे दादरा नगर हवेली, तर तिथं सिल्वासा म्हणून जे ठिकाण आहे त्या सिल्वासाला सुद्धा आपल्या एस टीच्या गाड्या जातात.
हं.
त्यामुळे त्र्यंबक हे सिल्वासाने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जोडलेलं आपल्याला पाहायला मिळतं.